कामाख्यादेवी स्मॉल फायनान्स प्रायव्हेट लिमिटेड या फायनान्स कंपनीचे व छत्रपती ग्रुप महाराष्ट्र राज्यच्या शाखेचे उद्घाटन 28 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता संपन्न होणार असल्याची माहिती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्रमोददादा पाटील यांनी दिली आहे. मुदाळ तिट्टा हे राधानगरी, भुदरगड आणि कागल या तालुक्यांना जोडणारे एक प्रमुख ठिकाण आहे. त्यामुळे या ठिकाणी तालुक्याच्या लोकांची सोय व्हावी या उद्देशाने फायनान्स ऑफिस आणि छत्रपती ग्रुपची शाखा या ठिकाणी उभारत आहोत. तरी येथील नागरिकांनी सेवेची संधी द्यावी, असे छत्रपती ग्रुपचे सदस्य सतीश पाटील यांनी सांगितले. या कार्यक्रमाचा शुभारंभ प्रमोददादा पाटील यांच्या हस्ते होणार असून कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती सुशांत दादा पाटील यांच्यासह पंचक्रोशीतील मान्यवर पदाधिकारी यांची असणार आहे. तरी परिसरातील नागरिकांनी या कार्यक्रमासाठी 28 ऑगस्ट रोजी ठीक 11 वाजता मुदाळ तिट्टा, आदमापूर रोड येथे उपस्थित राहण्याचे आवाहन संयोजकाकडून करण्यात आले आहे.